तर कसे आहात मंडळी, मजेत ना? फिरताय ना? फिरलंच पाहिजे. तर आम्ही आज आलो आहोत London मधल्या Regent's Parkमध्ये, जे खूप फेमस park आहे त्याच्या नेचरसाठी आणि त्याच्या नॅचरल आणि एन्व्हायरमेंट कन्झर्वे नॅचरली एन्व्हायरमेंट कन्झर्वेशनसाठी. सो मी तुम्हाला Regent's Park जेवढं दाखवू शकतो, खूप मोठं park आहे, पण मी जेवढं दाखवू शकतो तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करीन. सो चला बघूया. हा किती छान ब्रिज आहे. हे खरं तर या पार्कमधलं पॉन्ड आहे. या पॉन्डमध्ये बोटिंग पण होते. हे ब्लू कलरचं जे तुम्हाला समोर दिसतंय त्या बोट्स आहेत. आणि मी तुम्हाला दुसरी बाजू दाखवतो. इथे मोठमोठे ट्रीज आहेत. सो बेसिकली ह्यांनी इथे एन्व्हायरमेंट नॅचरली कन्झर्व केलं आहे आणि एक ग्रीन फॉरेस्ट टाईप त्यांनी बनवलं आहे. ते बसण्यासाठी पण वेगवेगळ्या फॅसिलिटीज आहेत. हे बघा, लेफ्टला असे बेंचेस आहेत which are like on looking the pond. पण आपण आता त्या साईडला चाललोय जी दुसऱ्या बाजूला आहे. हो, नाईस. हे पहा, असं ही ही वेल आली आहे ना, वेलमध्ये फुल वेल म्हणजे झाडांची वेल, पानाची वेल, त्याच्यामध्ये हे एनकॅप्चर्ड सीटिंग एरिया आहे. आणि प्लस बघा, वेलीला ग्रो होण्यासाठी हे बार्स दिले आहेत. सो या बार्समध्ये येऊन इथे नॅचरल सावली बनते. चला, नॅचरल सावलीपासून आता आपण पुढे जाऊया. पुढच्या बाजूला ॲक्च्युली खरं तर बघण्याचं बघितलं पाहिजे पुढच्या बाजूला काय आहे ते, कारण म्हणजे आम्ही असं ऐकलं की पुढच्या बाजूला भरपूर बर्ड्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स आहेत, वेगवेगळे स्पीसीज आहेत. अँड माइंड you, या पार्कमध्ये फॉक्स पण असतात, कारण हे त्यांचं नॅचरल एन्व्हायरमेंट त्यांनी प्रिझर्व केलेलं आहे.
हे आपल्यासमोर आहे ते किड्स पूल आहे. किड्स पूल सध्या बंद आहे कारण ते अंडरगोईंग मेंटेनन्स आहे. ते बोर्ड आम्ही वाचलेला मगाशी. हा लेफ्ट साईडला बोटिंग क्लब आहे. इथून तुम्ही बेसिकली तुमच्या बोट्स किंवा फॅमिलीसाठी एक बोट घ्यायची असेल तर तिथे पे करून तुम्ही बोट घेऊ शकता. हा छोटासा इथे कॅफे आहे, इथे आईस्क्रीम वगैरे मिळतं. सो हे पाहू शकता तुम्ही, बोटिंगचे टाइम्स आणि प्राइसेस आहेत. आणि ऊन लख्ख आज आलं आहे. आणि मी तुम्हाला बर्ड्स दाखवायची बर्ड्स दाखवायचा प्रयत्न करतो, कारण बर्ड्स इथे तुम्हाला दिसत असतील तर सावलीमध्ये आहेत. चल तिकडे जाऊया. आणि तुम्ही वाचलं तर हे बघा, इथे यांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की तुम्ही बर्ड्सला फीड नका करू. हे तुम्ही पाहू शकता, एक टाईपचे डकची स्पीसीज आहे, is what I am assuming. इथे यांनी असे पाथवेज पण बिल्ड केले आहेत सायकलिंगसाठी, वॉकिंगसाठी. असे बेंचेस पण आहेत बसण्यासाठी. चला, आपण आता ह्या पॉन्डच्या दुसऱ्या साईडला आलो आहोत आणि इथे लोक ऑलरेडी फोटोज वगैरे काढतायत बर्ड्सची.
कोणत्या कोणत्या टाईपचे बर्ड्स आहेत हे तुम्हाला दाखवतो मी.
ओके, आपण जे पाहिले ते हे होते कॅनडा गूस.
ओ ओके. सो आपण मगाशी पाहिले ते हे होते कॅनडा गूस, बट तुम्ही पाहू शकता हे सगळे बर्ड्स इथे स्पॉट होतील. तर आपण या पॉन्डच्या बेसिकली कड्यावरूनच चालतोय. या पॉन्डमध्ये बघा बोटिंग करतायत लोक.
ह्युमन फ्रेंडली राहते.
या lake च्या सेंटरमध्ये बघा हा एक मस्त बंगलो आहे. या बर्डच्या डोक्यावर बघा एक वेगळंसच निशान आहे. हे लपता काय आहेत खाली जा.
ते खाली शोधतायत खायला.
अच्छा, खायला. ते आम्ही यांना खायला मनात इच्छा असली तरी देऊ शकत नाही, कारण इथे रूल्स आहेत, तुम्ही बर्ड्सला फीड नाही करू शकत. ते हे रोबोट चालवतायत, बरोबर चालवतायत की चुकीचं तुम्हीच गेस करा बरं.
ते राऊंड घेत आहेत, मजा करतायत.
हे स्वॉन्स कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत वाटतं, पण तुम्ही पाहू शकता त्याच्या पायाला एक टॅग दिसेल तुम्हाला स्वॉनच्या ऑरेंज कलरचा. तर तो टॅग बेसिकली सिग्निफाय करतो की गव्हर्नमेंटनी या पक्षाची नोंद घेतली आहे आणि त्यांचा मेंटेनन्स पण गव्हर्नमेंटच करेल. आणि आज sunny डे असल्यामुळे park मध्ये बऱ्यापैकी गर्दी पण आहे sunny डेची.
आणि लास्ट summer लोक एन्जॉय करतात.
हो, summer चे हे लास्ट डेज आहेत जे लोक park मध्ये एन्जॉय करतायत. हे बघा, हे पण बोटिंग करतायत. हा बगळा आहे वाटतं, म्हणजे सीगल सीगल आहे वाटतं. चला, आता मी तिथे जातो, तिथे भरपूर बर्ड्स आहेत, तिथे जाऊन मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. आणि तुम्ही जर वंडर करत असाल हे सगळे आमच्यासोबत चालतायत, अरे आमच्यासोबत नाही, पुढे इथे एक माणूस त्यांना खायला ऑफर करतोय, सो ते तिकडे चाललेत.
आणि इथे नुसते बर्ड्स नाही आहेत, नुसते ducks नाही आहेत, तर beautiful फ्लावर्स पण आहेत. मी तुम्हाला दाखवतो आता.
How old is he now? Oh, three, just like this. Yeah, yeah. He just turned three, three weeks ago. Twentieth of July. Yeah.
Wow. किती.
हा ब्रिज पण चांगला व्ह्यू पॉइंट आहे ना संपूर्ण parkसाठी. मित्रांनो, हे जे तुम्ही पाहताय ना, हे असे वॉयलेट कलरची छोटे छोटे फ्लावर्स आहेत. बेसिकली हे लॅव्हेंडर प्लांटेशन्स आहेत. सबंध हा पूर्ण पॅच लॅव्हेंडर प्लांटेशन्सचा आहे. Regent's Park हे समर्समध्ये त्याच्या beautiful नेचरसाठी ओळखलं जातं आणि तेच नेचर आम्ही थोडं ट्राय केलं तुमच्यापर्यंत पोचवायचं या व्हिडिओमधून. या साईडला पण तुम्ही पाहू शकता सुंदर प्लांटेशन ऑफ फ्लॉवर्स.
हे समोर तुम्ही पाहू शकताय ते ओपन एअर थिएटर आहे. बेसिकली एक छोटा भाग रिझर्व केला आहे तुमच्या वन डे picnic साठी किंवा फॅमिली outing साठी, फॅमिली टाईमसाठी. इथे चेअर्स पण ठेवल्या आहेत, कोणाला चेअर अनफोल्ड करून लाईक dayout enjoy करायचं असेल ॲट लीजर. हे कॅनडा गूस सगळीकडे आहेत.
ते लाईनने जातात कॅनडा.
ओके, या चेअर्स वापरण्यासाठी पण प्राइस आहे आणि प्राइसेस आपल्यासमोर आहेत.
तर मंडळी, हे होतं आजचं Regent's Park आणि मी माझ्या पद्धतीने तुम्हाला Regent's Park दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या लाईक माइंडेड किंवा नॉन लाईक माइंडेड मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, mumbaikars in U K. आम्ही यू केमधले असे जे आमचे अनुभव आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि इथून आता आम्ही चाललो आहे क्रिकेटची पंढरी म्हणजे लॉर्ड स्टेडियममध्ये. सो लॉर्ड स्टेडियमवरती एक वेगळा व्लॉग येणार आहे लवकरच. So stay tuned and see you. Bye bye.